तुम्हाला एखाद्याशी वेगळी भाजी खायची असेल तर ही गावाकडची एकदम घरच्या मसाल्यामध्ये आजीनी बनवलेली आहे वांगी व थोडीशी बटाट्याची मिक्स भाजी काळी, एकदम हावरी टाकून या भाजीला धने डबल खोबरे घालून कांदे भुजून चुलीमध्ये छान अशी भाजी बनवलेली आहे. कमीत कमी वेळेत चटपट भाजी बनवा, खायला पण चवदार ही भाजी आहे. तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघितला तर तुम्हाला पण कळेल आईंनी कशी भाजी बनवली आणि तुम्ही पण तशी आहे तशीच भाजी बनवू शकतात. नक्की एकदा व्हिडिओ बघा. नमस्कार सर्वांना, आज आई करणार आहे आपली काळी भाजी वांगे व बटाटे मिक्स. या म्हाताऱ्या आजींसाठी बटाट्याची भाजी आणि इकडे दोन्ही मिक्स करणार आहे. आणि इथे बघा आपले तीळ घेतलेले आहे, म्हणजे हावरी, लाल मिरच्या, 5-6 भुजून कांदे घेतले आणि धना पावडर पण घेतलेले आहे त्याकडे मिक्सरमध्ये बारीक करून. आणि अर्धा चमचा इथे आता हळद टाकली आणि खोबऱ्याचे बारीक तुकडे घेतले आणि हे सर्व गरम करून आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचे. बघूया किती गावाकडची छान अशी भाजी आई कशा बनवतात. आता मीठ पण त्याच्या एका साईडला काढून घेतले त्यांनी. हे सर्व एवढं मटेरियल बघूया आता भाजी कशी चवीला येते, तरी कशी येते याला घरच्या मसाल्यामध्ये आई भाजी कशा बनवतात चुलीवरती गावाकडची पारंपरिक पद्धतीने. आता सर्वात पहिल्यांदा मसाला गरम करून घेत आहे.
आता टाकले खोबरे,
गरम करून घेणार बघा आई. आता तेल टाकून थोडंसं परतून देणार, चांगलं लाल परतून दिलं का भाजीला चव येते म्हणजे खोबऱ्याला. तवा भरपूर तापलेला होता आणि त्याच्यामुळे लगेच खोबऱ्याचे बारीक तुकडे परतले तेलामध्ये. आणि आपले त्या मिरच्या होत्या ना त्या पण घेतलेल्या आहे, लाल मिरच्या सर्व एक संगच मिक्स करून घेतात आई. बघा भाजी पण तेवढी चवदार होते आपली. हावरी टाकून घेतलेली आहे इथे आणि कांदे फोडून टाकताय बघा प्लेटमधून. सर्व टाकले आता फक्त त्याच्यामध्ये आपल्याला मीठ आणि धन पावडर नाही टाकायची आणि एवढं सर्व चांगलं परतून द्यायचं, मिक्स करून घ्यायचं चुलीवरती, चव येते म्हणजे त्याला खाण्यासाठी. एकदम काळी छान अशी भाजी होऊ राहिली. आता मसाला ताजा ताजा गरम करून राहिले ते, मग मिक्सरमध्ये बारीक केला का लगेच भाजीसाठी वापरतात तो मसाला. आता सर्व मसाला एका प्लेटमध्ये काढून घेतलाय आणि हे आता बारीक करून आणणार मिक्सरमध्ये. जाळ पण भरपूर लागला बघा चुलीला. आता कढई ठेवलेली आहे चुलीवरती, त्याच्यामध्ये काय टाकलंय, कांदा लसूण मसाला टाकलाय आणि तेल टाकून चांगला थोडासा गरम होऊन द्यायचा आहे. आणि आता ना आपण मिक्सरमध्ये बघा काळा मसाला तयार केला होता ना घरच्या घरी, त्याच्यामध्ये हावरी, खोबरे, धने, अजून मीठ, कांदे, काय भरपूर साहित्य होतं. एवढं तुम्हाला घ्यायचं आहे, व्हिडिओ बघतच असाल. आणि आता ते ना आपल्याला वांग्यामध्ये भरायचं आहे आणि ते तेलामध्ये शिजण्यासाठी सोडायचे, पाणी टाकून थोडे वेळ ठेवायचे आपल्याला. बघत राहतो मी व्हिडिओ. एकदम छान अशी भाजी होणार आहे आपली मसाला भरून वांग्याची.
काही नाही, गावाकडची चव असते भाजीला. शेतातलेच वांगे आपली, फक्त बटाटे बाजारातून आणले तर आणतो आपण. मसाला चांगलं चारही बाजूने भरून घेतल्यावर चव येते वांग खायला. वरून काहीतरी किंचित मसाला टाकायचा, कारण की आपले बटाटे पण टाकायचे ना, चव येते मसाल्याने. पाणी टाकून शिजताना बटाटे स्वच्छ धुवून घेतल्यानंतर ना चोळून बिळून ते पण कढईमध्ये टाकले वांग्यां संगे. आता मसाल्यामध्ये ना खालच्या कांदा लसूण मसाल्यामध्ये सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं तेलामध्ये. चव येते भाजीला भरपूर मोठ्या प्रमाणावर.
थोडं पाणी.
थोडंसं पाणी टाकायचं, पण ते मसाल्याचं टाकतोय आपण बघा. नंतर तर आपण कालवण घालणारच आहे भाजीसाठी, पण आता पण त्याच्यामध्ये शिजण्यासाठी मसाल्याचंच पाणी. आता ना आपण या शिजत ठेवलेले आहे वांगे आणि बटाटे, वाफ दाबायचे लगेच. आईने ठेवलेलं आहे त्याच्यावरती प्लेट वाफ दाबण्यासाठी. आता आईने लगेचच वाफ काढलेले आहे, बघूया. म्हणजे शिजून दिलेले आहे आपले बटाटे आणि वांगे, मसाला भरून ठेवले होते ना, बघताय आता ते शिजले का नाही. शिजले म्हणणे त्यांचं. आता लगेचच या ठिकाणी आपण तो मसाला निम्मा ठेवला होता ना भांड्यामध्ये मिक्सरच्या, तोच टाकायचा आहे आपल्याला. एकदम अशी काळी भाजी भले तरी न दिसेल तुम्हाला, पण चव भरपूर राहणार आहे भाजीला. चवची मतलब असते. भले तुम्ही 10 रुपयाचे वडापाव खाऊ शकतात, पण 10 रुपयाचे अर्धा किलो वांगे घेतले ना तुम्ही एक भाजी करू शकता, ती पण घरच्या घरी साहित्यामध्ये. त्यामुळं आईंना खूप अनुभव आहे, काही न खातात त्या टेक्निकने भाजीपाला आणतात वावरातून किंवा बाजारातून. पैसे खर्च न करता आपल्याला त्याच्यातून जास्त कॅल्शियम एनर्जी भेटेल. काम करायला लागतं दिवसभर, म्हणून आता वावरात न्यावं लागतील बायांसंग भाजी खाण्यासाठी दुपारच्या सुट्टीत. त्याच्यामुळे सरभरीतच भाजी राहते आपल्या, तसं काही विषय नाही आहे. आता फक्त ये आपल्याला भाजी ना 5, 10, 12 मिनटं चांगली उकळून द्यायची. आरक उतरतो भाजीचा, चांगली चवीला येईन मस्तपैकी. मग ती चांगला जाळ लावला तर रपारप उकळी येईन बघा तिला. छान भाजी उकळून दिलेली आहे. आता आईने बघूया चव कशी आहे ती. हिची चांगली चव असेल बहुतेक. आता बाजरीच्या भाकरी संग काळी भाजी आपली छान लागते. वांगे पण बघू शकता, त्याच्यामध्ये मसाला भरला होता आपण. वांगे आहे ना खूप जास्त गरम आहे. आणि अशा प्रकारे आपली भाजी उकळलेली आहे, भले तरी कमी असली पण चवीला जास्त भाजी चांगली. जर तुम्ही अशी भाजी बनवली असेल तर कमेंटमध्ये निश्चित सांगा.